धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात शेतमालाची आवक झाली आहे. गत आठवड्याच्या तुलनेत फळभाज्यांची आवक स्थिर राहिली. गुढीपाडव्याच्या सणामुळे घरोघरी पुरणपोळी तसेच श्रीखंडपुरीचे बेत होत असल्यानं फळभाज्यांना उठाव कमी राहिला. यामुळे शेतकऱ्यांनी आणलेला माल तसाच पडून राहिलाय. यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त केली जाते.
नाव भीमाभाऊ गवळी, राहणार भारदेनगर, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. 17 एकर जमीन असून आजपर्यंत शेवग्याला भाव 220 रुपये होता. आता सामान्य आमची शेतकऱ्याची मरणूक आहे. आता उन्हामुळे शेवग्याला भाव 10 रुपये किलो मिळत आहे. तर आमची मजुरीसुद्धा निघत नाही आहे, खर्चही निघत नाही आहे. तर आज उपासमारीची वेळ आलेली आहे आमच्या शेतकऱ्यांवर. आमची शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, तरी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे आणि काहीतरी भरपाई नुकसान देण्यात यावी अशी सरकारना नम्र विनंती आहे. भाव वाढवण्यात यावा आणि आमचं सहकार्य करावं शेतकऱ्यांचं, अशी माझी इच्छा आहे सरकारला.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या 2-3 दिवसापासून या सण उत्सवाच्या काळात गुढीपाडवा तसंच हिंदू नववर्ष आणि या रमजान ईदमुळे मार्केटावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. सर्वच भाव घसरलेले आहे. या ठिकाणी माल घेणारे जे काही व्यापारी होते ते अत्यंत कमी झालेले असल्यामुळे आणि हा जे ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणामुळे माल जास्त पिकला तो मार्केटात आला पण तो विकलाच जात नाही आहे. कारण की सण उत्सवामुळे सर्वसामान्य जे काही नागरिक आहेत ते माल घ्यायला येत नसल्यामुळे इथं किरकोळ व्यापारीसुद्धा माल घेत नाही. उन्हाळा आता तापत असल्यामुळे तापमान जास्त वाढत असल्यामुळे सुद्धा या ठिकाणी मार्केटवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. इथं 50 कॅरेट टमाट्याचे येत होते, वांग्याचे 20 कॅरेट येत होते बिघ्याला, तिथं आता ते 80-90 या ठिकाणी यायला लागलेले आहेत. ऊन जास्त पडत असल्यामुळे मग रोपांवर त्या पिकांवर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि मालावर बी खूप परिणाम झालेला आहे. आणि या मार्केटात आता या सण उत्सवाच्या काळामध्ये ग्राहकही कमी झालेले असल्यामुळे शेतकरी हवादिल झालेला आहे.
गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्याच्या वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल बघायला मिळतात. तर गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पालेभाज्यांमध्ये मोठी भर झाली आहे. हाच माल आता धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आला असून हा माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी काहीसा कमी प्रतिसाद दिल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जाते आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.